प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं बसपा गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धरामेश्वर यात्रा सोहळ्यातील भक्तांना दूध वाटप करण्यात आलं.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील भाविकांना दुधाचं वाटप करण्यात आलं. श्री सिद्धेश्वरांनी स्थापित केलेल्या 68 लिंगांपैकी 31वं पशुपतीय लिंग विरकर गणपती इथं सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत यात्रेतील भाविकांना दूध वाटप करण्यात आलं. या प्रसादाचा हजारो भाविकांनी स्वाद घेतला. तत्पूर्वी श्री सिद्धेश्वर पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, सिद्धरामय्या स्वामी, नगर अभियंता संदीप कारंजे, आरोग्य अभियंता गंगाधर दुलंगे, अमित प्रभू, प्रभू मैंदर्गी यांच्या हस्ते दूध वाटप करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बहुजन समाज पार्टीचे गटनेते आनंददादा चंदनशिवे, नगरसेवक गणेश भाऊ पुजारी, नगरसेविका स्वाती आवळे, ज्योती बमगुंडे यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रविकांत कोळेकर, विजय बमगुंडे, समाधान आवळे, अजय इंगळे, सिद्धार्थ सुर्वे, चाचा सोनवणे, अभिजित कापुरे, अमित माने, संजय इंगळे, संदीप कापुरे, बंटी माने, विवेक जाधव, भीमा इंगळे, बालराज जाधव, प्रदीप शिंदे, अमित बनसोडे, विकी कांबळे, बाबा गायकवाड, महेश शिंदे, नवल बडेकर, आदित्य चंदनशिवे, गणेश डोलशे, सचिन विटकर, जयराज सांगे, विशाल गाडे, संतोष चंदनशिवे, आशिष पात्रे, रोहित खिलारे, उमेश रणदिवे, सतीश अड्डाकुल, गोविंद राजगुरू, राहुल ओहोळ, करण वडवे, विकी चंदनशिवे, अमर इंगळे, विजय इंगळे आदींनी परिश्रम घेतलं.
सर्व समाजातील आणि माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी, स्वाती आवळे, ज्योती बमगुंडे आणि बीबी ग्रुपचे अध्यक्ष अजय इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. परंतु ज्या पद्धतीनं दुधाचा वाटप या आजच्या पहिल्या दिवशी तेला अभिषेकच्या दिवशी आम्ही करण्याचा उद्देश जो असतो, आजच्या दिवशी ह्या 68 लिंगाच्या रूटवर कुठेही अशा पद्धतीची सोय केलेली नसते. लोकांना 68 लिंग करायचं असतं, त्यामुळे पहिल्या दिवशी लोकांचा उपास बी असतो. त्या उपासाचा म्हणजे दूध या ठिकाणी ठेवलं पाहिजे या हेतूतून आज आम्ही दूध वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
यात्रेच्या निमित्तानं सोलापूर प्रकाशमय यात्रा ही जे वीरशैव विजनच्या सहयोगानं आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये मोठ्या हिरिरीनं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाने माननीय कार्यसम्राट आनंद चंदनशिवे यांच्या संकल्पनेतून बराचसा भाग हा प्रकाशमय करण्याचा देखील या ठिकाणी दादांनी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर या काठी मार्गावर जे काठी असतात त्या समोर जे हलगी वादक असतात, या हलगी वादकांना देखील काल कार्यसम्राट आनंद चंदनशिवे यांनी सर्वांना पोशाख दिलेला आहे. अशा पद्धतीनं एक सोलापूरची यात्रा पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजली पाहिजे या हेतून जेवढी काही शोभा वाढवता येईल तेवढं कार्य या ठिकाणी नगरसेवक आनंद चंदनशिवे आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळांनी केलेलं आहे.
भक्तगण असतात किंवा नंदीचे म्हणजे धरणारी मंडळी आहेत आणि मानकरी मंडळी आहेत यांना दूध, मसाला दूध या ठिकाणी वाटप केलं जातं. एक अतिशय चांगला तो उपक्रम या निमित्तानं केला जातं. आनंद शिवेचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आपल्या वार्डामध्ये जे जे लिंग आहेत त्या सर्व लिंगांचं जीर्णोद्धार केलेलं आहे. या अतिशय पडगळीत पडलेल्या घाणीत साम्राज्य माजलेल्या ह्या लिंग 68 लिंगापैकी जे लिंग आहेत त्या सर्व लिंगांची सोय अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या 2-3 वर्षामध्ये त्यांनी आपल्या फंडामधून केलेली.